तर झाली बघा वेणी घालून. तिची केस लय पातळ आहेत, बळच आबदले, पण ती काय नीट येईनाच. मग लय म्हणजे लय क्लिप लावून वेणी घातली आहे, बळच ॲडजस्ट केलं. हे राधा.
काका आलं.
आलं काका वैतागल्यात. तर तुम्ही आता बघितलं असं बघा, पूजाचा काल थोडासा घरच्या घरी मेकअप केला होता आणि परत आधी तिकडल्या घरी केला. ते सगळं विस्कटलं डोकं हे विचारलेलं. परत केस धुतले तिने. मग तिथून तिचं थोडंसं राधाचं सामान घेऊन गजरं हे लावलं आणि साडी घातली बघा. साडी पण माझीच होती, लय भारी दिसत होती. मग इथनं आवरून तिकडं गेले, तिकडल्या घरी, मग शूटिंगला गेले बघा.
बघा, मम्मी इथं दुर्गाला सोडतीया खाली.
हो, कसला उंच घेतोय. हो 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 हो, कसला. तुला देऊ का दुर्गा एवढा मोठा झोका? देऊ का? नको. काय काय इथं वय ससा ससा आहे का काय? मलाच कळा ना काय आहे. आडवाच पाहिजे झाले.
है मुझको तू चाहिए.
कुठं आणलंय पप्पांनी दुर्गा तुला? हाय राधू, छान लागते का पाणीपुरी? रुसली आहे का नाही आणखी मम्मी? रुसली आहे का नाही? आता आम्ही आलो होतो एकाकीत गार्डनला आणि गार्डनमध्ये चाललो होतो. दुर्गा पडली राधाच्या काकावर. मग तिला दोन शब्द खवाळे, रडायला लागले. हाका मारतो तरी तिघं पण पुढं पळतात. आणि ह्यांनी एका चला म्हणलं बाहेर जाऊया, माळ आणाय आलो होतो, तसंच ह्यांनी बारामतीत आणलं. तर इकडं गार्डन आहे बघा, इकडं कोपऱ्यात, इकडं रस्ता आहे आणि इकडं खायला घेतलं आधी ह्यांनी. म्हणून ह्यांच्या पोटामध्ये भर घालू हो. आणि इकडं ताई पण आल्या, ह्यांनी बघितलं उतरताना. लय दिवसात ना आलं ह्या पण बाहेर. तर खा राधू, तुला काय घ्यायचं आणखी? दादा, तुला काय आवडतं आणखी? जायचं ना गार्डन मध्ये खेळाय? हा म्हण की. कुठं दोन शब्द खवळलं की रुसायचं वे राधू लगेच. दुर्गा सांडलं माझ्या ओढणं सगळं दुर्गाने. मला सगळं छानलं. खाके, काय होतंय? खाके, डोसा नाही, चटणी आहे, बटाटा आहे, खाके. ओमा ओम काय नसतंय त्याचं, ते काय पण खातो, त्याला आवडतं असलं उलट. खा राधो, पटकन खा, जायचंय आपल्याला. तर आता बघा, आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि आता आलं गार्डनमध्ये. हे दुर्गा दीदी, ओम कुठे आहे? कुठे आहे? हां, तर त्या ताई होत्या बघा, तिथं आल्या होत्या, फॅनच होत्या आणि पाहुण्यातल्या पण होत्या. तर त्यांच्यावर पुढे गेला. तर हे दोघं जण, त्यांचं बाळ पण होतं, मुलगा बघा. कुठं आहे दीदी? दीदी कुठं आहे? दीदी कुठं आहे का? दीदी कुठे गेली? कुठं कुठं आहे? कुठे गेली? हं? बघ पुढं काय आहे, बघ बघायला. होय दुर्गा, खाऊ हाय बघायचा का? खायचा का? नको बाबा, ते चांगलं नसतं, हाय का नाही? मग पप्पा काय करतात?
काय काय इथं वय ससा ससा आहे का काय? मलाच कळा ना काय आहे काय आहे. इथलं पाणी पण बंद आहे. काय आहे ग इथं? बाई करती बाई म्हणायला येत आहे तेवढं पड दिसणं आहे का ना दुर्गा? बाय का काय काय आहे काय बा. तर किती वेळा झालं दुर्गा माझ्या काकानं उतरत नव्हती. उतर म्हणलं तर उतरत नव्हती. तिला आता ओमन राधा कुठं दिसली काय माहित, पळाली लांबनच दिसली. आहे का आहे का किती आगाव आहे. ओ पडला पोरगी खाली. ओ मन राधा दिसली की उतरली दन दिसणं होय वा. इतक्या नाही उतरली काकावरनं खाली. मा लय वरती जाऊ नका. ओम हाय का राधा? तर राधा लय वरती जाऊ नको, मलाच भीती वाटते या. लय दिवसात ना आणलंय पोरांना खेळायला. हाय का गेले का? ह्यांच्या बरं आल्या होत्या राधा पुढं आलते ह्या ताईंसंग. दुर्गा हिला झोका खेळा राधा, झोका झोका झोका. आहे का ह्याचा तर नवीनच कौतिक. राधू हिला झोका खेळ. चार्जिंग नाही माझ्या मोबाईल.
बघा मम्मी इथं दुर्गाला सोडतीया खाली. भीतीया.
ती पण बसायला पण रडते बसायला. आता खेळ की. ए दुर्गा झोका खेळायची हाऊस आणि भीती पण मरणाची. झोका दिला की भीती रडती ओरडती म्हाट्याने. हाय आणि खेळू तर वाटतंय दुर्गा. आल्या आल्या उद्घाटन केलंय पडायचं. असं पद कसला उंच घेतोय. हो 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 कसला. तुला देऊ का दुर्गा एवढा मोठा झोका? देऊ का? नको, तेवढं बरं कळतंय ना म्हणायला. हाय राधा तर आता इथं आणखीन काय हो हे घेतलंय का शेंगदाणे? 20 एवढंशे पुढे 20. दुर्गाला आगाव झोक्यातनं उतरतच नव्हते. ह्या दोघाला तर झोका खेळून दिला नाही दुर्गाने. तर काल तर तुम्ही बघितलं असेल बघा, मी काल तिकडल्या घरी गेलते. मग तिथं भाकरी चपात्या पण आत्याला करू लागले, भाजी पण केली आणि परत पूजाचा थोडेसे मेकअप करायचा होता, वेणीही घालायची होती. तिच्याकडं गजरं पण नव्हतं, होतं पण तसलं छोटं छोटं होतं, मोगऱ्याच्या कळ्या कशा असतात तसलं गजरं होतं. मग तिने केस पण धुतले नव्हते, तिच्या.
केसांचं मी पिळं पाडत होते, नाहीतर सागर वेणे घाला म्हणलं, कुठलेच वेणे घालताय आणि तेल होतं डोक्याला. म्हणले धुवू का ताई मग केस? मी धुऊ म्हणलं होतं. म्हणलं वाळत वाळत असली तर बघ म्हणलं पड दिसणं. मग तिने धुतली शॅम्पू लावून खसा खसा आणि मग तिथं वेणे घातलेली सोडली, केस धुतली बघा. आणि परत इकडं आलो. तिच्याकडं काहीच नव्हतं, क्लिपा पण दोन दोनच होत्या, दोन क्लिपा होत्या टिकटॉकच्या. म्हणजे तिने सगळं हरवलं होतं, होतं सामान तिच्याकडं भरपूर हरवलं, एका जागेवर राहिलं नव्हतं. मग तिच्याकडं टिकटॉकच्या क्लिपा नव्हत्या, गजरं पण मोठं नव्हतं आणि टिकली पण नव्हती खड्याची. माझ्याकडे होतं राधूचं सगळं सामान. म्हणलं चला आपल्या इकडल्या घरी येऊ आणि पटकन आवरू म्हणलं. मग तिने केस धुतले तिथं आणि इकडं येऊस तर केस वाळले पण. मग तिथं इथं आल्यानंतर वेणी घातली, आवरलं सगळं. दोन तीन वेळा पिळं पाडलं केसाचं, पडत होतं इथं चपटं व्हायचं आणि इथं कडने पडलं. बळच आबदले ते पण केस क्लिपमधनं खाली घसरत होते आणि ती केस पातळ होती म्हणून ती काय क्लिप सगळ्या खालीच घसराच्या. बळच विणे घातली. साडी तर तिनेच घातली होती बघा हाताने. मग तिचं बाकीचं आवरलं, तरी मेकअप बॉक्समधलं काहीच लावलं नव्हतं, तरी पण छान दिसत होती बघा. मग पटपट आवरलं, गजरं हे लावलं, दोन गजरं लावले, एक आडवा लावला, एक उभा लावला, मोकळी केस सोडली. आणि आधी विणे घातली होती, तिला नाही आवडली, म्हणली चांगलं दिसत नाही. मी पण म्हणलं होतं मोकळीच सोडू, पण म्हणलं विणे बघू कशी दिसते. मग परत मोकळी केस सोडली विणे घालून. मग आवरलं, मग भाऊजी आलं तर न्यायला, मग गेले शूटिंगला बघा परत. मग परत माझं तर लय दुखलं, परत झोपले थोड्या वेळ. राधू ट्युशनवरनं आली, दुर्गाला पण झोपवलं होतं, उठून काम हे केलं परत. काल काय व्हिडिओच घेतला नव्हता, मनच नव्हतं व्हिडिओ घ्यायला, म्हणून म्हणलं चला आता थोडंसं बोलून घ्यावं. तर आज रविवार आहे, इकडं पोरं आहेत खेळतात, आंघोळ्या झाल्या पोरांच्या, उशिरा आंघोळ्या केल्या, रोज तर लवकर असतात आंघोळ्या. धुणं धुवायचंय, 11 वाजल्या बघा. व्हिडिओ पण अपलोड नाही केला आणि स्वयंपाक पण नाही केला. काय झालंय पोटाला काय माहिती, लय दुखलं परत काल तिकडनं आलं पण. तर चला घेते काम आवरून आता. हा राधू खेळतात बाहेर आणि तोडं का नुसतं संभरल्याने दिसतंय काय माहिती, अशी सुजल्यासारखं दिसतंय कालच्यापासून.